नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो बघा, आपलं अर्धबंदिस्त शेळीपालन आणि अर्धबंदिस्त शेळीपालन आपण करत आहे. तर प्रथमतः सर्व माझ्या शेळीपालक बंधू भगिनींना नमस्कार, सर्वांचं स्वागत अभिनंदन माझ्या चॅनलमध्ये. तर मित्रांनो बघा, आपण एक 5-6 वर्षापासून शेळीपालनाचा व्यवसाय करत आहे आणि शेळीपालनाचा व्यवसाय करत असताना व्यवसायामध्ये भरपूर अनुभव, तोटे, नफा अशा भरपूर गोष्टी आमच्या गोट फार्मच्या संदर्भात घडलेल्या आहेत. असे भरपूर अनुभव आलेले आहे आपल्याला. तर नक्कीच मी प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला माझे आलेले अनुभव सांगण्याचा प्रयत्न करत आहे आणि तोही प्रयत्न मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. तर मित्रांनो बघा, काही शेतकरी असे आहेत, असे शेळीपालक बांधव काही असे आहेत की ते शेळी पालनावरती लखपती झालेले आहेत. लखपती झालेले आहेत. कोणी जमीन घेतली, कोणी गाड्या घेतल्यात, कोणी बंगले बांधलेत, कोणी शेती केली, शेती घेतली. असे भरपूर माणसं आहेत की त्यांनी शेळीपालनाच्या माध्यमातून खूप सारी आपली प्रगती केलेली आहे. तर मित्रांनो, शेळीपालन हा व्यवसाय असा आहे की तुम्ही जर ठरवलं तर 100% लखपती होऊ शकता. तर त्याचा फॉर्म्युला एकदम सोपा आहे मित्रांनो, फक्त त्या सगळं गोष्टी तुम्ही फॉलो केल्या पाहिजे, वेळच्या वेळेवरती त्याच्यामध्ये लक्ष दिलं पाहिजे. तर मित्रांनो बघा, जर तुम्ही असं 5, 25, 50, 100 शेळ्यांचं जर शेळीपालन जर केलं किंवा 5, 25, 50 बोकड मेलपालन जर केलं तर त्याच्यामधूनसुद्धा तुम्ही लखपती म्हणजे महिन्याला लाखो रुपये कमवू शकता. असा हा व्यवसाय आहे आणि ह्या व्यवसायामध्ये भरपूर असे मित्रांनो कष्ट केले तर आपल्याला खूप चांगल्या प्रकारचं पैसे मिळतात. तर चला तुम्हाला मी दाखवतो मेल पालनातून तुम्ही लखपती कसे होऊ शकता. तर मित्रांनो बघा, एक 10-20 मेल जर तुम्ही पाळले आणि त्या मेलची चांगली जर उत्कृष्ट प्रकारे काळजी जर घेतली तर तुम्ही महिन्याला नव्हे तर वर्षाला लाखो रुपये कमवू शकता. लई नाही मित्रांनो, प्रत्येक लॉटमध्ये एक 10-20 मेल जर तुम्ही सांभाळले आणि लई नाही मित्रांनो, एक वर्षभर जरी एक मेल जर सांभाळला तर तो एक मेल वर्षामध्ये 20-25 हजाराला सहज जात असतो आणि तो गेलेला आहे आणि आपण ते स्कीम राबवलेलीसुद्धा आहे आणि माझ्याकडं तशा पद्धतीचे मेलसुद्धा आहे मित्रांनो.
तर तुम्ही जर असे 10-20 मेल जर पाळले मित्रांनो, आणि प्रत्येक काय करायचं, प्रत्येक वर्षाला एक 10 मेल आपले विक्रीला आले पाहिजे. आणि ते 10 मेल मित्रांनो फक्त तुम्ही लाख रुपयांनी जर धरले, आपलं 20-20 हजारांनी धरले तरी 10 मेलचं तुम्हाला 2 लाख रुपये उत्पन्न आरामशीर मिळणार आहे. तर काय करायचं मित्रांनो, प्रत्येक लॉटमध्ये 2 मेल 20 मेल पाळायचे आणि त्याच्यामध्ये तुम्ही जर अशा पद्धतीनं प्रत्येक लॉटमध्ये जर 20 मेल पाळले तर प्रत्येक वर्षाला काय करायचं, 10 मेल विकायचे. म्हणजे काय करायचं, हे 10 विकले की त्याच्या जागेवरती 10 भरायचे. अशा पद्धतीने जर तुम्ही मेल पालन जर केलं तर तुम्हाला सांगतो तुमचं खूप चांगल्या प्रकारचं इन्कम तुम्हाला मिळू शकतं. समजा 10 मेल तुम्ही एक वर्षभर सांभाळले, ते वर्षाचं तुम्हाला 10 मेलचं 2 लाख रुपये मिळणार आहे मित्रांनो. 20 हजारांनी जर एक मेल गेला तर बेदाय 20, म्हणजे 2 लाख रुपये तुम्हाला इन्कम आरामशीर मिळणार आहे. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही मेलचा व्यवसाय जर केला तर लखपती बनायला काहीच वेळ लागत नाही मित्रांनो, लखपती सहज बनू शकता. आणि हा लॉट संपला की त्याच्या जागेवरती पुन्हा 10 मेल भरायचे आणि ते 10 मेल परत पुढचे 10 मेल विकले, विकोस तर सांभाळायचे आणि ते विकले की परत 10 भरायचे. अशा पद्धतीने जर तुम्ही मित्रांनो जर तुमचं शेळीपालन असं किंवा मेल पालन असेल, अशा पद्धतीने जर तुम्ही फॉर्म्युला जर ठेवला तर वर्षाला तुमची लाखो रुपयांची उलाढाल ही 100% होणार आहे मित्रांनो. मग याच्यामध्ये तुमची जशी परिस्थिती असेल त्या परिस्थितीनुसार तुम्ही तो व्यवसाय करू शकता. कसं म्हणजे समजा तुमच्याकडं जर आर्थिक परिस्थिती तुमची कमी जर असेल तर तुम्ही 5पासून सुरुवात करू शकता. तुमची चांगली परिस्थिती असेल तर तुम्ही 10 पाळू शकता, 20 पाळू शकता, 30 पाळू शकता. अशा पद्धतीने जर तुम्ही पालन केलं तर मित्रांनो 100% याच्यामध्ये लखपती होण्याचा चान्स आहे आणि तो चान्स खूप जण मिळवता आणि त्याच्यामध्ये मी सुद्धा आहे मित्रांनो. माझ्याकडं लई नाही पण एक 5-6 मेल मी ठेवत असतो आणि ते 5-6 मेल माझ्याकडं आहेत, तुम्हाला ते पण मी दाखवतो. तर मी एक वर्षभर ते मेल सांभाळतो आणि एक वर्षानं ते जे मेल आहेत ते जातात, एक एक मेल जातो 25-30 हजारापर्यंत. तर मित्रांनो जरी 30 हजाराला एक जरी मेल गेला तरी त्याच्यामागं 5,000 रुपये वर्षाचा खर्च जरी धरला तर 25,000 रुपये एका मेलमागे आपल्याला निव्वळ नफा मिळणार आहे. तर अशा पद्धतीनं तुम्हाला सांगतो, असे मेल आहे मी तुम्हाला दाखवतो. तर माझे 10 मेल आहेत, आपलं 5 मेल आहेत. तर ते 5 मेल जरी 25 हजारांनी 30 हजारांनी जरी गेले तर 3 5 15, 1.5 लाख रुपये त्यांचं होत आहे. तर 1.5 लाखामध्ये मित्रांनो वरचे 50,000 जरी त्यांचा खर्च जरी धरला तरी 1 लाख रुपयाचे हे माझे मेल आरामशीर आहे 25 हजारांनी जरी धरले तर. बघू शकता तुम्ही हे मेल माझे.
हे 5 मेल आहे आणि दरवर्षी आता हे 5 मेल मी विकले की यांच्या जागेवर परत 5 मेल ठेवणार आहे. म्हणजे परत प्रत्येक वर्षी आपल्याला एक खट्टी रक्कम लाख 1.5 लाख रुपये ह्या मेलच्या माध्यमातून मिळतं. आणि तसे आपले बारकाले पिल्ले तर असतात, शेळ्या तर चालूच असतं. तर अशा पद्धतीने जर व्यवसाय जर केला तर मित्रांनो लखपती होण्याचा चान्स 100% आपण मिळवू शकतो. आता हा आपला समजा माझी कुवत कमी असल्यामुळं मी फक्त हे 5च सांभाळलेले आहे. याच्या जागेवरती मी जर 20 जर सांभाळले असले तर तुम्ही गणित करू शकता, 20,000 जरी 20 मेलचे किती पैसे झाले असते तुम्ही गणित करू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो जर तुम्ही मेल पालन असो किंवा शेळी पालन असो केलं तर 100% तुम्हाला त्याच्यामध्ये यश मिळणारच आहे. तर बघू शकता हे मेल आपले आणि सुंदर अशी क्वालिटी आहे त्यांची मित्रांनो. आणि जवळपास आता हे वर्षाचे झालेले आहेत, वर्षाच्या पुढचे झालेले आहेत आणि आता येणाऱ्या 2-3 महिन्यामध्ये आपण त्यांना विकणार आहे. तर मित्रांनो आरामशीर माझे हे 5 मेल मला लखपती बनवणार आहे. लखपती म्हणजे 1 लाख आले म्हणजे झाला की लखपती. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपलं मेल पालन आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपलं शेळीपालन आहे. आपण सुद्धा अशा पद्धतीने शेळीपालन करू शकता आणि खूप असं सुंदर असं नियोजन जर केलं तर खूप छान असं उत्पन्न ह्या शेळीपालनाच्या माध्यमातून मिळतं मित्रांनो. तर चला असाच आपले नवनवीन माहितीचे व्हिडिओ येणार आहे. तर माझ्या चॅनलवरती आपण नवीन असाल तर नक्की भेट द्या आणि आपल्या मित्रमंडळींना पण सांगा. तर असो, जास्त व्हिडिओ मोठा मी करत नाही, या इथेच व्हिडिओ थांबवतो. तर मित्रांनो माहिती कशी वाटली? 100% लखपती मी झालेलो आहे ह्या शेळीपालनाच्या माध्यमातून आणि आपणही व्हाल अशीच माझी इच्छा आहे. तर मित्रांनो माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि असेच सहकार्य सपोर्ट असू द्या. असेच आपले नवीन नवीन माहितीचे व्हिडिओ आपल्याला नक्की आपणापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद आणि इथेच व्हिडिओ मी समाप्त करत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.